नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. देवपूजा करताना दिव्यात टाका ही एक वस्तू, घरात सुखशांती नांदू लागेल. देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये टाका एक छोटीशी वस्तू. ही वस्तू टाकल्याने आपल्या घरातील आजारपण कायमचं निघून जाईल. तुमच्या घरामध्ये व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, जर तुमच्या घरामध्ये सुख शांती राहिलेली नसेल, वारंवार वादविवाद जर होत असतील तर मित्रांनो, ही एक छोटीशी वस्तू जर आपण दिव्यामध्ये टाकली तर तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागेल, आजारपण कायमचं निघून जाईल. अशी कोणती वस्तू आहे हे आपण जाणून घेणार आहोतच, पण त्याआधी आपण देवपूजा करताना जो दिवा वापरतोय त्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टींचं पालन नक्की केलं पाहिजे. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या देवपूजेमध्ये दिवा हा लावलाच पाहिजे. याचं कारण असं आहे की असं म्हणतात की दिवा जो प्रकाशाचं प्रतिनिधित्व करतो, प्रकाश हा आपल्याला अंधाराकडून उजेकडा उजेडाकडे घेऊन जातो. ज्ञानाचं प्रतीक म्हणजे दिवा आहे आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अज्ञानरूपी जो अंधार आहे तो जर घालवायचा असेल तर दिवा हा प्रज्वलित करायलाच हवा. देवापुढे आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा सर्व देवी देवतासुद्धा प्रसन्न होतात. असं म्हणतात की दिव्यामधून मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, जी आपल्या घरातील वातावरण प्रफुल्लित करते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंधार असतो किंवा आपल्या घरातील बाथरूम असेल, टॉयलेट असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते किंवा आपल्या घरात अडगळीचं सामान पडलेलं असेल तर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. ही ऊर्जा नष्ट करण्याचं काम हा दिवा करतो आणि म्हणून सकाळ संध्याकाळ आपण हा दिवा नक्कीच प्रज्वलित करा. हा दिवा प्रज्वलित करताना बऱ्याच जणांना सवय असते की त्याच दिव्याने दुसरा दिवा लावला जातो किंवा पेटवला जातो.
ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे आपण कधीच करू नका. दिवा हा स्वच्छ असावा, घासून काढलेला असावा. बऱ्याच जणांच्या घरचे दिवे पाहिले तर किती दिवसांपासून घासलेले व पुसलेले नसतात. दिवा तुटलेला फुटलेला सुद्धा नसावा. त्यातून तेलाची किंवा तुपाची गळती होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तसंच दिव्याची जी वात आहे ती खूप मोठी किंवा खूप छोटीही नसावी. दिवा लावताना तो एकतर आपण तेलाचा लावावा किंवा तुपाचा लावावा. घरामध्ये दोन ठिकाणी तेलाचाही आणि तुपाचाही दिवा लावू नका. तूप वापरताना ते शक्यतो देशी गाईचे असेल याची काळजी घ्यावी. देशी गाईचे जे दूध असते त्यामध्ये प्रचंड प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते आणि असा कोणताही दिवा आपण लावा, पण त्यामध्ये एक कापूर वडी टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये एक वडी कापूर जर आपण टाकलात तर जो परिणाम साधतो त्याच वास्तुशास्त्रांमध्ये, ज्योतिषशास्त्रांमध्ये प्रचंड महत्त्व आहे. ज्या ज्यावेळी आपण कापूर प्रज्वलित करतो त्यावेळी घरातील रोगजंतू आणि जीवजंतू नष्ट होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा याने नष्ट होते. असे जीवजंतू जे मानवास हानिकारक आहेत ते नष्ट होतात आणि याचे वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत. तर आपण हा कापूर तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकायचा आहे. हा कापूर टाकल्यानंतर आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनण्यास आणखी मदत होते. यामुळे घरातील आजारपण दूर होते. त्याचबरोबर घरात सुख शांती नांदू लागते. याचप्रमाणे माता लक्ष्मीने आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी, चतुर्थीला, अमावस्येला, त्याचप्रमाणे मंगळवार, शुक्रवार तुम्ही तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये कापूर बरोबर तुम्ही एक लवंग देखील टाकू शकतात. याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी यामुळे आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात याने सुख, समृद्धी, शांती नांदू लागते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.